तुम्ही जर ज्या माळशिरसला जर गेला तुम्ही तर तिथं बघा तुम्ही जाऊन दवाखान्याला 25-25 30-30 लाख रुपये एका एका व्यक्तीला त्यांच्या ऑपरेशनला खर्च आलाय, तो शासनाकडून मिळवून दिलाय. आणि त्यांनी रस्ते असतील, जे काय घरकुल असतील, जेवढे एवढ्या सुविधा आहेत, तुम्ही कुणीही फोन लावा स्वतःहून त्या माळशिरसमध्ये, तुमच्याकडे नंबर असेल तुमच्या मोबाईलमध्ये, तो उमेदवार जर चांगला नसेल, देव माणूस नसेल असं म्हणून जर सांगितलं तर आम्ही काय म्हणेल ते ऐकतो. एवढे त्याची ती कशी आहे, ह्या भाजपच्या काळातच वाढतोय आणि महाविकास आघाडीच्या काळात का कमी होतो हा तुम्ही शेतकऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे. ह्या टायमिंगला ऊसाचा दर 2500पासून 2800 रुपयेपर्यंत होता आणि प्रत्येक वर्षाला 200 रुपये FRP वाढत होती. ह्यांचं सरकार महाविकास आघाडीचं आलं का नाही, तेच रेट 1900 रुपये ते 2000 रुपयाला आला. म्हणजे ह्याचा अर्थ त्या काळात कमी झाला. आता फडणवीस आयुष्यमान कार्ड आहे, त्याच्यामार्फत त्या साधारण साधारण कुटुंबातील लोकांना 5 लाख रुपये दवाखान्याचा.
नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं MH Marathi न्यूजमध्ये स्वागत करतोय. सध्या देशामध्ये लोकसभेचे बिगुल वाजले गेले, त्याच अनुषंगाने शेतकरी वर्ग असतील किंवा सर्वसामान्य व लोक असतील, या सर्वांचं प्रश्न असतील किंवा अडीअडचणी असतील, येणाऱ्या काळामध्ये ह्या लोकसभेला कोणत्या बाजूने दृष्टिकोनातून लोक जातील, ह्या सर्व प्रवाहाला अनुसरून शेतकरी वर्ग खऱ्या अर्थाने ह्या सरकारवर नाराज आहे, हे सर्व प्रश्न जाणून घेण्यासाठी एकंदरीत आपण एक सामान्य व्यक्तिमत्व असलेले लक्ष्मण शिंदे यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. एकंदरीत आपण पाहताय शेतकरी वर्ग नाराज आहे, सर्वसामान्य वर्ग नाराज आहे. ह्या सर्व बाजूला कुठलं सरकार ह्या लोकसभेच्या दृष्टीने सर्वसामान्य असेल किंवा शेतकऱ्याचा प्रश्न सोडवाय पुढे येईल असं वाटतंय?
मला सांगा, हे जे विरोधक आहेत ह्यांनी शेतकऱ्याला मिसगाईड केले. सध्या शेतकऱ्याला काय दिलं नाही असं जे सांगितलं जाते ना, हे सगळं चुकीचं आहे. हे फक्त आपल्याला फसवणूक करतात. मी सांगतो तुम्हाला, मला सांगा, देवेंद्र फडणवीसचा 5 वर्षे होते का सरकारचे, त्या टायमिंगला ऊसाला दर 2500 रुपयेपासून 2800 रुपयेपर्यंत होता. आज मला सांगा, ते फडणवीस साहेबांचं सरकार गेल्यानंतर 2-2.5 वर्ष जे सरकार आलं, उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस यांचं जे सरकार आलं, त्या टायमिंगला हाच ऊसाचा दर 19 सांगा ह्यांचा.
तुम्ही म्हणताय की महाविकास आघाडी किंवा उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं, आधी अतिशय कमी कालावधी त्यांना मिळाला, त्यावेळी कोरोना होता, संकट होतं, त्याच अनुषंगाने अर्थव्यवस्था सुद्धा असू शकते किंवा लोकाला भाव असेल किंवा उसाला, ही सर्व गोष्टी आपण पाहिली, त्या अनुषंगाने कुठंतरी असेल.
मला सांगा, हा जो आहे का तुम्ही म्हणताय ना की त्यांच्या टायमिंगला पण हे होतं ना, आता त्याच्यानंतर मला सांगा, हे देवेंद्र फडणवीस सरकारचं ज्या टायमिंगला नवीन सरकारचा ह्यांना जाऊन विरोधातलं जाऊन आता आलं, त्या टायमिंगला पण दर दिलाच ना, मग त्या टायमिंगला दर का वाढतोय, ह्यांच्याच टायमिंगला का वाढत सांगा? खताच्या पोत्या
महागाई वाढली, GST असेल किंवा लाख रुपये एका शेतकरी सर्वसामान्य जर खत घेतला लाख रुपये तर 18-19 हजार रुपये त्याला भरावं लागतं. महागाई वाढली, टंचाई म्हणून नाराजगी आहे.
मग आता त्याच्यावरचाच विषय सांगतो मी. आता मला सांगा, खतावरचा विषय आहे. खताला रेट वाढवला 18, म्हणजे हे काय म्हणते टॅक्स लावला, टॅक्स लावला. मला सांगा, GST लावली म्हणजे सांगतात ना हे. मला सांगा, हे जे पहिलं सरकार होतं त्या खताला जीएसटी घेतच, जीएसटीच्या नाव जीएसटी आता नाव झालंय, पण त्या टायमिंगला टॅक्स म्हणून नाव होतं, ते टॅक्स घेतच होतं. मला सांगा, ह्यांच्या काळात गोळीचं पोतं 1250 रुपयाला होतं, ऊसाला दर 700 रुपये होता 10 वर्षापूर्वी. आज तोच दर 3200 रुपयाला गेलाय. म्हणजे तुम्ही एका टनाचे पैसे 4 पटीने घेताय. मला सांगा, 4 पटीने जर पैसे तुम्हाला येत असेल एका टनाचे, आज 3200 रुपये दर येतोय, ह्यांच्याच काँग्रेसच्या काळात 700 रुपये दर होता. मग मला सांगा, त्या टायमिंगला 1250 पोतं होतं, आज तेच पोतं 1500 रुपयाला आहे. किती रुपये वाढले हो? 250 रुपये फक्त वाढलेत. मग मला सांगा, तुम्ही त्या टनाला 700 रुपये देत होता, त्या टायमिंगला 1200ला 1250ला पोतं घेत होता, आज 1500ला घेताय, म्हणजे 250 रुपयानं फक्त वाढलेत. आणि तुम्ही इकडे 3000 रुपयाच्या पुढून दर घेताय, म्हणजे तुम्हाला ह्याचा प्लस पॉईंटच आहे ना. मग तुम्ही 250 रुपये देऊ शकत नाही का त्या?
आपण पाहताय देशाची अतिशय महत्त्वाची निवडणूक चालू आहे, त्याच अनुषंगाने सरकारवर शेतकरी वर्ग नाराज आहे. एकंदरीत ह्या लोकसभेला शेतकऱ्यांनी काय निर्णय घ्यावा?
आता मला सांगा, हे जे विरोधक आहेत ते सध्या आपल्याला फसवणूक करत आहेत शेतकऱ्याची. कारण का त्यांनी फक्त अशी दिशाभूल चालू केली की शेतकऱ्याला दर नाही आहे, शेतकऱ्याचा रेट वाढवून म्हणजे रेट दिला जात नाही, हे फक्त दिशाभूल आहे. मला सांगा, ज्या टायमिंगला 5 वर्षापूर्वी फडणवीस साहेबाचं सरकार होतं, त्या टायमिंगला ऊसाचा दर 2500पासून 2800 रुपयेपर्यंत होता आणि प्रत्येक वर्षाला 200 रुपये FRP वाढत होती. आता तेच ज्या टायमिंगला उद्धव साहेबाचं सरकार आलं, म्हणजे उद्धव साहेब असतील किंवा शरद पवार असतील, काँग्रेस असेल, ह्यांचं सरकार महाविकास आघाडीचं आलं का नाही, तेच रेट 1900 रुपये ते 2000 रुपयाला आला. म्हणजे ह्याचा अर्थ त्या काळात कमी झाला. आता फडणवीस साहेबाच्या सरकारमध्ये परत फिरशे 2800 ते 3200 रुपये दर चालू आहे. म्हणजे हा रेटमध्ये दफावत जे आहे का नाही, ती कशी आहे, ह्या भाजपच्या काळातच वाढतोय आणि महाविकास आघाडीच्या काळात का कमी होतो, हा तुम्ही शेतकऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे ह्याच्यावरती.
तर गरीब श्रीमंत पाहिलं गेलं तर महागाईसुद्धा वाढली, त्यातच अतिसामान्य गरीब लोकांनी ह्या महागाईला त्रस्त झालेत, त्यांनी निर्णय काय घ्यावा?
आता मला सांगा, जे लोक गरीब आहेत त्यांच्यासाठी शासनानं योजना दिली आहे कुठली, फ्री रेशन धान्य, 1 रुपयाही रेशन धान्याला घेतला जात नाही, तो फ्री दिला जातो. दुसरी गोष्ट, आयुष्यमान कार्ड आहे, त्याच्यामार्फत त्या साधारण साधारण कुटुंबातील लोकांना 5 लाख रुपये दवाखान्याचा खर्च आहे, हे दिलंय. दुसरी गोष्ट मला सांगा, त्यांना ST 65 वर्षावर पुढील लोकांना ST plus महिलांना ST free दिलेले आहे. म्हणजे ह्याचा अर्थ त्या गरीब लोकांना त्रास होऊ नये, लेकीकडे जाताना त्रास होऊ नये, ह्यासाठी ह्या सगळ्या सुविधा शासनाने दिलेल्या आहेत. त्यामुळे त्याची काहीच अडचण नाही गरिबांसाठी.
पुढं आपण सांगता की विकास झाला, हे झालं, ते झालं, पण महागाई सर्वसामान्य असेल किंवा शेतकरी वर्ग असेल, कष्टकरी असेल, महागाई वाढली एका बाजूला, त्रस्त आहेत लोक, नाराज आहेत. ह्या सर्व गोष्टी आपण पाहता जर पुन्हा एकदा ह्या सरकारला लोक मतं टाकतील का? कारण का कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर हे मतं टाकावं आता?
आता मला सांगा, तुम्ही महागाईबद्दलची बोलताय. ज्या टायमिंगला 10 वर्षापूर्वी महागाई जी आहे त्याच्या पटीनं तुम्ही वाढली म्हणता, त्या पटीनं लोकांचा पगार इन्कम आहे ना, तो पण त्याच पटीनं वाढलाय ना. की मला सांगा, पहिल्या काळात 40 रुपये हजेरीत लेडीज खुरपायला येत होती. आज तीच व्यक्ती 200-250 रुपये शिवाय खुरपायला येत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ त्या चार पटीनं त्याचा पगार वाढलाय. 150 रुपयात कामाला गडी येत होता पहिल्या 10 वर्षापूर्वी, आज तोच गडी 400 रुपये हजेरी घेतो. म्हणजे त्या पट्टीनंच हे झालंय. मला सांगा, प्रत्येक व्यक्तीत, प्रत्येक कुटुंबात आता सध्या चार चार मोबाईल आहेत, कामाला येत होते. आज तीच लोक गाडी घेऊन पेट्रोल पदरचं टाकून गाडी कामाला येतात. म्हणजे ह्याचा अर्थ त्या पट्टीतच त्याचं लेवलच्या हिशोबानंच, महागाईच्या हिशोबानंच त्याचा इन्कम पण वाढलेला आहे. त्यामुळं ते जर आपण विचार
आता जर पाहिलं तर लोकसभेला उमेदवार जाहीर झाले किंवा हे सगळं झालं, उमेदवार स्ट्रॉंग नाहीत म्हणून प्रतिनिधी असतील किंवा पदाधिकारी मोदीच्या नावावर मतं मागायचं चालू का? तर प्रतिनिधी त्या पद्धतीनं काम करत नाही का? आणखीनसुद्धा भाजपला नेतृत्व नाही, मोदींलाच मतं मागावे लागतील मोदींचं नाव सांगून?
आता मला सांगा, हे जे सांगतात ना, जो उमेदवार स्ट्रॉंग नाही आहे, तुम्ही जर ज्या माळशिरसला जर गेला तुम्ही तर तिथं बघा तुम्ही जाऊन, दवाखान्याला 25-25, 30-30 लाख रुपये एका एका व्यक्तीला त्यांच्या ऑपरेशनला खर्च आलाय, तो शासनाकडून मिळवून दिलाय. आणि त्यांनी रस्ते असतील, जे काय घरकुल असतील, जेवढे एवढ्या सुविधा आहेत, तुम्ही कुणीही फोन लावा स्वतःहून त्या माळशिरसमध्ये, तुमच्याकडे नंबर असेल तुमच्या मोबाईलमध्ये, तो उमेदवार जर चांगला नसेल, देव माणूस नसेल असं म्हणून जर सांगितलं तर आम्ही काय म्हणेल ते ऐकतो. एवढे त्याची स्ट्रॉंग भूमिका आहे त्या उमेदवार.
तर देशाची अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. ह्या सर्व विकास कामावर आपण बोललात. खऱ्या अर्थानं एका बाजूला महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, या सर्व प्रश्न पाहता येणाऱ्या लोकसभेला सर्वसामान्य जनता ह्याच्यावर कोणता निर्णय घेईल हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळलंच. MH Marathi news, Pandharpur.